मद्यपीने ग्लास फेकून मारल्याने एक जण जखमी. सांगली शहरातील विठ्ठलनगरमधील घटना. सांगली शहरातील विठ्ठलनगरमध्ये एका मद्यपीने ग्लास फेकून मारल्याने एक जण जखमी झाला. ही घटना 6 रोजी रात्री 7:30 वाजता घडली. अक्षय विष्णू जाधव वय 26 राहणार शामरावनगर असं जखमीचं नाव आहे. या प्रकरणी विनायक निकम वय 30 राहणार वरद कॉलनी शामरावनगर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
फिर्यादी अक्षय जाधव हे मजुरी करतात. सायंकाळी ते विठ्ठलनगर येथील रत्नप्रभा अपार्टमेंटजवळील आनंदा देशपांडे यांच्या तबेल्यात गाईला चारा घालण्यासाठी गेले होते. चारा घालून ते घरी परत येत असताना तबेल्याच्या बाहेर रस्त्याकडेला निकम दारू पीत बसला होता. त्याने काही एक कारण नसताना दारूचा ग्लास अक्षय यांना फेकून मारला. यात त्याच्या नाकाजवळ काच लागून दुखापत झाली. याबाबत सांगली शहर पोलिसात नोंद झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.